नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar Dukare official या चॅनलवर. तर मित्रांनो, आपण थोडं नवीन शेळी पालकांकडं आलेलो आहे आज आपण. तर त्यांच्याकडं बघूया आपण कसं कसं नियोजन केलं आहे त्यांनी, नवीनच आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं त्यांनी हे शेडचं रचना केली. त्याच्यानंतर त्यांच्याकडं हे चक्की पण आहे. किती याची शिजबोई?
14 HP.
14 HP आहे.
14च्या पाठी.
आणि समजा एक किती हे काढते दिवसभरात?
दिवसभरात काढते 2 क्विंटल, 2-3 क्विंटल काढते.
2 क्विंटल. हा, तर समजा काय धडा घेता तुम्ही आता?
10 रुपये.
10 रुपये. 2-3 क्विंटल जरी म्हणलं तर समजा 1 क्विंटलचे तर मित्रांनो, ह्या गिरणीमुळे यांचे 200-250 रुपये याच्यामधून निघत आहेत. आणि परत तुम्हाला दाखवतो, यांनी जोड व्यवसाय शेती पण आहे. हा बघा, मोसंबीचा बाग पण आहे यांच्याकडं. आणि याला जोड व्यवसाय म्हणूनच यांनी शेळीपालन केलं आहे. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, ते शेळ्यांसाठी हा घरगुती दावण केली यांनी, गव्हाण म्हणतो आपण ज्याला, शेळ्यांसाठी. तर हे बघा, ताडपट्टीचं बनवलेलं आहे साधं. याला खर्च काय कमी खर्चामध्ये केलेलं आहे. आणि हे काय ताडपट्टी केवढ्याची असेल? ही जुनीच असेल, 100 एक रुपयाची.
ही 50-100 रुपयाची,
आणि याला बांबू लावलेले दोन्हीकडून.
50 रुपये ताडपत्री.
हा बांबू दोन्हीकडून दोन लावले. त्याच्यानंतर मित्रांनो, हा शेड बघू शकता तुम्ही, पूर्ण यांनी बांबू विकत आणलेला. हा बांबू केवढ्याला भेटला एक तुम्हाला?
एक ते 60 रुपये एक बांबू भेटलेला आहे.
60 रुपयाला एक.
हां,
बल्ल्या
बल्ले 300 रुपयाला,
बल्ली 300 रुपयाला आणि 60 रुपयाला बांबू, असं
एक 30 रुपयाला बांबू याच्यात पण 30 रुपयाला बी 10 10 फुटी 30 रुपयाला.
30 रुपयाला. म्हणजे साईज लांबी कमी जास्त समजा आहे की नाही.
हां
तर याने दोन प्रकारचे समजा कप्पे केले याच्यामध्ये, एक शेळ्यांसाठी आणि एक गिरणीसाठी. त्याच्यानंतर हे बघू शकता मित्रांनो, यांच्याकडे ह्या अशा नेमकंच शेळ्या यांनी नवीन केलेल्या आहेत. ही एक शेळी आहे. या शेळीच्या पाठी का ते बकरं, हे पाट बोकुडे या शेळीचे.
हा, एक पाट बोकुडे त्या शेळीचे पलीकडे.
आता गाभण वाटत आहे ना,
काय वाटत
गाभण असन बहुतेक.
असं दूध कमी नाही झालं तिचं.
गाभणच गाभणच आहे ती. मित्रांनो, ही पाट पण या शेळीची आहे. त्याच्यानंतर ही नवीन आणलेली आता त्या दिवशी आहे ना, केवढ्यात आणली?
13,000.
13,000 रुपयामध्ये. आणि ही केवढ्यात आणली ती?
ते 10,000 घेतले, 10,500.
ही 10,500 पाठ होती त्यावेळेस ही. आता बघा मित्रांनो, हे पाठबोकड कसे आहेत, एकदम तयार पाठबोकड आहे. तर आता इथून समोर परत शेळ्या घेणार तुम्ही, आता परत शेळ्या वाढवणार आहे.
हा, 10-20 शेळ्या करायच्या.
10-20 शेळ्या करायच्या आहे समजा. तर यांनी चाऱ्याचं नियोजन कसं करणार तुम्ही आता?
आता चारा लागवड चालू आहे ना.
चारा लागवड चालू आहे का? काय लावणार तुम्ही?
तुती आहे.
तुती आहे का?
हा, दसर घास, मेथी घास.
तुती, दशरथ घास, मेथी घास. परत गाय पण आहे यांच्याकडे मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. आता हे गाय गाभण वाटत आहे ना?
हा.
किती महिन्याची गाभण आहे?
2.5, 2-2.5, 3 महिन्याच्या असं.
समजा तुम्ही नवीन घेतलेली आहे यावर्षी असं का?
नाही, घरचीच आहे.
बरं, कंपाऊंडला खर्च किती लागला तुम्हाला? जाळीचे किती बंडल लागले?
हे 2 बंडल 5,000 रुपये लागले समजा सगळा.
5,000 रुपये. बाकीचं तुम्ही समजा घरगुती सगळं हे शेतामधलं मटेरियल वापरलेलं आहे.
जुगाड केलं. हां.
मेढी सगळं बघू शकता मित्रांनो, मेढी टोटल लाकडी आहे. इकडं मला वाटतं पहिले इंगल वाटतं आहे ना?
हे जुने इंगल आहे आपली पहिलेच राहून दिले.
हे जुने इंगल आहे. यांनी कमी खर्चामध्ये म्हणजे हा 5,000 रुपये खर्च. आणि बांबूचा किती झाला?
बांबूचा बल्ल्याचा झाला 3,000 आणि बांबूचा झाला 3 आणि 3 6, 7,000 रुपये बांबूचा आणि बल्ल्याचा.
बांबूचा आणि बल्ल्याचा 3,000, 5 आणि 3 8, हां 7,000 रुपये.
हां
7 आणि 5 12,000 रुपये.
हां, 3400 रुपये ताडपत्री.
आणि 12 आणि 3 15,
3400 रुपये ताडपत्री.
15,500 रुपये.
हां, आणि गेटला 1000 1000, 1,500-1,500 रुपये लागले.
15.5 ते 3,000 रुपये जरा समजा, 18.5 म्हणजे 18 ते 20,000 रुपयामध्ये तुमचं हे कंपाऊंड झालं मोठं.
हां, पुरं काम झालं फार.
हे मित्रांनो जवळपास 50 फूट असं नाही, असं
असं 50च्या वर आहे.
50च्या वर आहे का?
चार कंपाऊंडपासून 70 फुटाच्या जवळजवळ असेल.
जास्त असं. हे असं किती असं नाही, हे नाही नाही असं असं आडवं,
असं इथून इथपर्यंत, या इथपर्यंत 20 आणि 30, 30 आणि ते 20, 50, 50-60 फुट आहे.
हां 50. आणि असं आडवं 30 असं,
आडवं 30, आडवं
म्हणजे 60 बाय 30 यांनी हे सगळं म्हणजे शेतामध्ये जे मटेरियल असतं त्या मटेरियलवरती यांनी हे नियोजन केलं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो मित्रांनो,
बसा.
हे भुसासाठी यांनी हे नियोजन केलं आहे. हे बघा इथं भूस पण साठवलेलं आहे यांनी. आता हे तुरीचं भुसकट आहे का?
हा,
तुरीचं. परत यांच्याकडे जे चक्की समजा गिरणी आहेत त्या गिरणीचं हे जे मटेरियल हे बघा, हे असं डाळीचं मटेरियल निघतंय. हे डाळीचं मटेरियल पण यांनी घरी ठेवून याचा शेळ्यांसाठी खास उपयोग आहे. कारण की हा भरडा घरचे घरी यांनी तयार केलेला आहे. यांना याचा खर्च यांचा वाचतोय. कारण की आपल्याला शेळ्यांसाठी भरडा जर विकत घ्यायचं म्हणलं तर तो पण खर्च वाढू शकतो. तर यांनी खूप छान नियोजन केलं आहे मित्रांनो.
शेळीला खाल थैली.
आणि हे बघा शेळ्यांना यांनी नियोजन कसं केलं आहे, याच्यामध्ये थैलीमध्ये हे भुसकट किंवा भरडा टाकून देतात आणि शेळी चांगल्यापैकी खाते याच्यामध्ये, आहे ना.
हा,
तर मित्रांनो थोडक्यात तुमचं नाव सांगा ना.
तर मित्रांनो, जाऊ द्या आता, आमचे बंधूच आहेत, नाव नाही सांगू शकत. आणि हे बघा ताडपट्टी यांनी तळ्याची ताडपट्टी 500 मायक्रॉनची नाही, तळ्याची ताडपट्टी टाकलेली मित्रांनो, बघू शकता तुम्ही. एक नंबर पाणी काढलेले यांनी. तर अशा पद्धतीने यांचं नियोजन आहे मित्रांनो. नवीन शेळी पालक आहेत, तर खूप छान नियोजन केलेलं आहे यांनी. आणि परत शेतीला दोन जोड व्यवसाय, एक तर शेळीपालन आहे आणि दुसरं म्हणजे गिरणी आहे. तर गिरणीचे 200-250 रुपये रोज तो पण येतो. आणि शेळी पालनामधून पण त्यांना वार्षिक आता इथून समोर सुरुवात केली त्यांनी. पहिली एकच शेळी होती त्यांच्याकडं, तर आता ते याच्यामध्ये वाढ करणार आहेत. चाऱ्याचं पण नियोजन केलेलं आहे त्यांनी. चारा दसरथ घास, त्याच्यानंतर मेथी घास पण टाकणार आहे समोर. आता सध्या तुती आहे, नेपियर पण लावलं आहे गवत, नेपियर गवत आहे काही. तर अशा पद्धतीनं यांचं नियोजन आहे मित्रांनो. छोटे शेतकरी आहेत, शेती कमी आहे आणि शेतीला जोड व्यवसाय म्हणून यांनी चक्की व शेळ्यांचं नियोजन यांनी केलेलं आहे. शेडचं नियोजन पण खूप छान केलं, कंपाऊंडचं आणि शेडचं. तर मित्रांनो, असाच जर तुमच्याकडे शेती दुसरा यांचं काम अधुरं आहे, हे शेळ्याचं नियोजन, शेळ्या पण आणणार आहेत आणि पूर्ण काम पूर्ण झाल्याच्या नंतर आपण तुम्हाला चांगल्यापैकी याचा एक व्हिडिओ टाकून दाखवूया.
पूर्ण काम झाल्यावर चांगला व्हिडिओ करू म्हणा. काम बाकी आहे.
हे बघा मित्रांनो, हे गेट 1,500-1,500 रुपये, 1500-1500 रुपयामध्ये बनवून आणलेलं आहे. एक नंबर 3 फुटीने, तर 3 फुटाचा गेट आहे मित्रांनो.
3 बाय 5, 3 बाय 5.
हां, 3 बाय 5चा आहे, एक नंबर आहे. चांगलं नियोजन. आणि हे बघा लाकडं कसे लावले त्यांनी. हे लाकडं म्हणजे 10 वर्ष याला बदलायचं कामच नाही, एवढे डाम मोठ्याले लावले म्हणजे डायरेक्ट झाडाचे हेच लावले त्यांनी. तर असं नियोजन जर असेल तर आपल्याला शेळीपालन जास्त महागात जाऊ शकत नाही, कमी खर्चामध्ये होऊ शकतं. याच्यामध्ये काय आहे?
कसं आहे की हो तुम्हाला नाही.
हा भुसा आहे. तर असं नियोजन आहे मित्रांनो यांचं. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.